होतो. महाराज सांगतात, त्यावेळेला जी वासना निर्माण होईल ती वासनाच जीवाला जन्म मृत्यूच्या खाई ढकलून देत असते. वाराणसीमध्ये एक मोठा आश्रम होता गंगेच्या किनाऱ्यावर. आता गंगा येते, त्याच्यावर एक आचार्याने श्लोक लिहिला, भगवती तव तीरे नीर मात्रा शनोहम विगत विषय तृष्णा कृष्ण आराधयामी सकल कलुष भंगे स्वर्ग सोपान संगे तरल तर तरंगे देवी गंगे प्रसिद्ध म्हटलंय. काय सुंदर आहे आचार्याची भाषा. काही काहीची भाषा संस्कृत जरी असली, आता आपल्याकडे लोक संस्कृत बोलतात वगैरे, कीर्तनकार चार दोन श्लोक वगैरे पाठ असतात संस्कृत, त्याच्याशी त्याचा काही संबंध नसतो. पण आपल्या व्याख्यानाला वजन यावं म्हणून ते वाचायचा किंवा म्हणण्याचा प्रयास करतो. वजन येत नाही, पण गटून जाळ होतो त्या वजनाचा. ज्याच्यासाठी वापरलंय ना त्याचा अर्थ तुला कळला का? मी आता काल परवा दिवशी महाराज माझ्या कीर्तनामध्ये, किती 4 दिवस झाला असेल, 4-5 दिवसापूर्वी होते कीर्तन. आता मी एक वेदामधला श्लोक वापरला, हो, भद्रम कर्णेभि शृणुयाम देवा भद्रम पश्यमाक्ष धीरे जत्रा स्थिरे रंगे स्तुष्ट्वान स्तनोभि वेशम देवम हितम यदामी. हा सामवेदातला शब्द आहे. आता त्या पुढच्या पार्टीच्या बाबतीत कळणं हा भानगडीचा विशेष नव्हता, पण महाराजाला बरंच संस्कृत येतं हे त्यांना कळायला लागलं, कळलं? आणि मला कळत होतं म्या गंडिवल्या, कळलं? हे दुसरा भाग आहे. हे सगळं तुमचा माझा जे व्यवहार चाललाय ना ते याच्यासाठीच चालू आहे. प्रयत्न तुमचा माझा की आपण आपल्या ज्ञानाने, आपण आपल्या वैभवाने, आपण आपल्या सामर्थ्याने दुसऱ्याला सरळ पुढे या तुम्ही आता.